हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज रविवार आहे, तर आजसुद्धा मला बाहेर जायचं आहे. तर आज आता मला जायचं आहे बदलापूरला, कारण आमच्या ज्या मावशी आहेत ना, त्यांनी आज म्हणजे पूजा ठेवलेली. पूजा म्हणजे असं असतं की सवाशीण बायकांना आणि पुरुषांना, म्हणजे सवाशीण बायका कसं बसवतो तसं पुरुषांना सुद्धा बसवायचं, पाच जणांना एकत्र, आणि त्यांना जेवायला द्यायचं. तर असा कार्यक्रम आहे, त्यासाठी जायचं आहे. तर आमच्या इथे त्याला ना एरिया सवासणी असं म्हणतात. तर एरिया सवासणी करणार आहे मावशी, तर तिथे जायचं आहे. तर त्याच्या आधी ना मला घरचा माझा स्वयंपाक वगैरे चाललेला आहे. नम्रता आणि अपूर्वा दोघंही मदत करतायत. आणि दर्शन काल रात्री निघालेला दोन वाजता आणि दोनची फ्लाईट होती त्याची. तो येऊन पोचला सकाळी सहाला. आता तो झोपलेला आहे, तर त्याला काही उठवलं नाही आहे. नंतर म्हटलं नाश्ता वगैरे करू दे, कारण मी पोहे बनवलेले आहेत नाश्त्याला. आणि आता बटाट्याचा रस्सा बनवते, भात झालेला आहे. नम्रताला सांगितलं नंतर तू चपात्या करून घे. आता मी फटाफट सगळं करून ना रेडी होते, कारण आज ना आम्हाला उठायला खूप उशीर झाला, कारण रात्री बारा वाजता आलेलो, मग उठायची इच्छाच होत नव्हती. उठून बसले तरी वाटत होतं की पुन्हा थोडं झोपावं, असं करत करत खूप उशीर झाला. पण फायनली उठले, आता काम वगैरे चालू केलं. तर ऑलमोस्ट झालं, भात झालेला आहे. आता मस्त एकदम गरमागरम भात. तर इथे फोडणीसाठी तेल घातलेलं आहे, पण तुमच्याशी बोलायला घेतलं म्हणून म्हटलं तेल करपायला नको म्हणून गॅस बंद केला. मसाला वाटून घेतलेला आहे. आणि हे पहा आंबे मस्त एकदम. आणि इथे पाहू शकता मस्त पोहे बनवलेले आहेत. चला आता मुलांचा आणि माझा नाश्ता झाला आहे, दर्शनचा झाला नाही आहे. टोमॅटोची पेस्ट पण केलेली आहे रश्श्यामध्ये घालायला. आणि इथे पाहूया आपल्या दोघींचं काय चाललेलं आहे. बटाटे सोलायला बसल्यात गुणीपोरी की आंबा खायला बसल्यात? हां, टू इन वन. बटाटे सोलून ठेवले साईडला हे पहा, आणि मस्त आंब्यावरती ताव मारलाय. चला ठीक आहे, खा मस्त आंबे आहेत तोपर्यंत एन्जॉय करा आता. आणि ते गेल्या वर्षी आम्ही कल्याणहून एवढे, मला आंबा नको, मला आंबा सकाळी सकाळी खाल्ला ना नंतर मग पोट झटकायला होईल, <laughs> त्यासाठी मग नको, भीती वाटते. आणि गेल्या वर्षी कल्याणहून एवढे आंबे आणले होते ना, आता यावर्षी पण जा गेलो तर घेऊन येऊ. चला आता बटाटे मस्त रस्सा आधी फ्राय करते आणि त्यानंतर
तर हे पहा इथे मस्त अगदी मटणाच्या रश्श्यासारखा ना बटाट्याचा रस्सा बनवलेला आहे आणि खायलासुद्धा खूप छान वाटतो. आणि ह्याच्याबरोबर ना भात वगैरे खाताना पण छान वाटतं. तर हे पहा मस्त एकदम घट्टसर रस्सा बनवलेला आहे, जास्त पाणी म्हटलं नको. तर नक्की तुम्ही ट्राय करा, अगदी सोप्या पद्धतीने आपण मटणांना फोडणी देतो ना तसंच बनवायचं.
चला झालेलं आहे सगळं, रेडी झालेली आहे, निघते. आणि चला आता आपण मावशीकडचा ती कंटिन्यू करूया. शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.
तर आता दादरहून ना मी ट्रेन पकडलेली आहे कसाऱ्याची, कारण बदलापूरसाठी ट्रेनच नव्हती. पण मागे बाहेर एवढं ऊन आहे ना, तर हवा जी येते ती एवढी गरम लागते की सहन होत नव्हती. आणि सगळेजण जे कोणी चढतायत ना ते तेच म्हणत एवढं गरम आहे. इवन ते पाईप आहेत ना त्यांनासुद्धा पकडायला होत नव्हतं. आणि आता बदलापूरला उतरली, ट्रेन वगैरे कल्याणहून चेंज केली. आणि खरंच सांगते, कल्याण स्टेशनमध्ये मी पाऊण तास ब्रिजवरच उभी होती, एकही गाडी मला तिथून मिळत नव्हती. तर कसा बसा करून आता मी इथे बदलापूरला रिक्षात बसली आहे.
खूप ऊन आहे बापरे. आणि रिक्षावाल्याने मला अगदी तिकडे पलीकडे उतरवलं, माहीत नसेल त्यामुळे कसं होतं, त्यांनी जिथे उतरवलं आपण उतरतो. आणि आता मला खूप चालावं लागतंय. विचारलं मी तिकडे कुठे आहे ॲड्रेस. धूळ धूळ नुसते.
जरा ठेव ना. ओ अक्का तुम्ही लेत ना जरा. हा देखो मलम कोण लेना सीधा ओपन छे ना ते नाही नाही कर. हा हा काय तू
हम्म.
तर आपल्या पूर्वजांसाठी, त्यांच्या शांतीसाठी म्हणून ना ही अशी पूजा केली जाते. तर या मावशी आहेत ना, या आमच्या अगदी जीवाभावाच्या अशा मावशी आहेत. कारण म्हणतो ना काही वेळेला आपलं दुःख सुख आपण त्यांच्याबरोबर शेअर केलेलं असतं आणि त्यांनी आम्हाला आईसारखं प्रेम दिलेलं आहे, म्हणून त्या आई मावशीबद्दल खूप आम्हाला ओढ लागते. आणि लांब राहतात म्हणून ना मला भेटायला यायला काही मिळत नाही. पण आज जेवायलासुद्धा बोलवलेलं, रविवार पण होता आणि क्लासला पण सुट्टी आहे, सगळं जुळून आलेलं, म्हणून म्हटलं की चला आज जायचंच आहे. माझी स्वतःची तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा मी म्हटलं की जायचं आहे. आणि इथे पहा मावशीबरोबर आम्ही फोटोज वगैरे काढले.
काय करू आजी?
आणि ही आहे मावशीची नात. तर ती नेहमी मला सांगत असते राहायला, पण मला काय राहायला अजून सवड मिळत नाही आहे. पण नक्की मी एक दिवशी जाऊन राहणार आणि तिथला ब्लॉग आपण करूया. आणि रियासाठी ना मुद्दाम एक दिवस मला जायचंच आहे. आता मे महिन्याच्या सुट्टीमध्ये नक्कीच मी जाऊन येईन. आणि हे मावशी ज्या घरातले आहेत ना ते सगळे माझा व्हिडिओ पाहतात, त्यांना सगळ्यांना आवडतं, तर मला पण छान वाटतं असं.
आमच्या पिल्लू, आमच्या घरातला न्यू मेंबर येतो. कोण पड्या
काय बाबा तवात नाही उडू रडेचे उडू रडेच्या
है ना? मग या सगळ्यांकडे बघा रडत होता, माझ्याकडे आला एकदम गप्प पडला. ए पप्पी का घेतलीस? रडवायला पप्पी घेतली.
आवाज तर.
चलो आम्ही आता निघालो. हा शेवगाच आहेत, छान जाड जाड मस्त आलेत आणि सुकलेत पण आलेले.
ते सुकलेलं ना सावजी घेऊन जाऊन आपण लावू शकतो.
काय?
झाड शेवग्याचं.
शेवगा?
हां चला निघालो. किती वाजले? साडेपाच झालेत. आली मी सव्वा तीन नंतर आणि निघाली साडेपाचला. जेवढा वेळ ट्रॅव्हलिंग केला ना त्याच्यापेक्षा अर्धा निम्मा वेळ बसली मी इकडे. चला सगळे निघतायत ना, माझ्या नंदा ताई सगळे निघतायत, त्यांच्याबरोबर मी पण निघते. आणि आता जास्त रिस्क घेणार नाही, आता कांजूरला उतरेन, तिथून डायरेक्ट ऑटो करेन. डोकं वगैरे खूप जाम दुखतंय. खास तर मावशीला भेटायला म्हणूनच आलेली मी, बरेच दिवस यायचं होतं. चला पिंकी आमची झाडं तोडून घेते, तिला पण झाडांची खूप हौस आहे. तिच्या पण दारासमोर मस्त खूप भरपूर अशी तिने झाडं लावलेली आहेत. तर आता काय काय तोडून घेते, शेवग्याची पानं घेते ती, चांगली असतात ती भाजी वगैरे गुडघ्यांसाठी खूप चांगलं असतं ना. कोवळीवाली घे.
आलो ना तुम्हाला तोड दीजिए.
नाही शाका आता गई सब्जी.
अरे रे रे,
सावजी घ्या त्याचे पानं,
काय करू? एक एक
फक्त पानं घ्या. हे पहा.
बाय बेटा,
चलो बाय बाय. आईस्क्रीम येते का? चल बाय बाय.
बाय.
पिंकी, पिंकीने किती घेतला? आता ताईला काळूची पानं पाहिजेत.
अरे ये फुलों भी ना औषधी हनुमान ने
ताई आहे ना? अरे ते इथं रुईनं झाडचे, रुईचं झाड आहे ते. ते इथे मागे आहे ते, ते मागे,
कोणतं? हा ते रुईच आहे.
ते आपल्या हुबळीमध्ये नाही का सगळ्यांच्या दाराबाहेर असतं, खूप चांगलं असतं ते, औषधी पण आहे आणि ना सांगतात घराला चांगलं.
हो.
रुईचं झाड ना रुईचं बाहेर असायला पाहिजे.
तर निघाल्यावरती जसं आम्ही बदलापूर स्टेशनला पोहोचलो ना, समोरच गाडी लागलेली होती आणि सगळे असे धावत पळत सुटले, कारण एक गाडी गेली की पुन्हा दुसरी लवकर येणार नाही.
परत एक गेली तर मिळणार नाही माहिती आहे आता.
तर आम्हाला तिथून मग आलो, बहीण वगैरे गेले सगळे आणि त्यानंतर मी इथून आता कांजूर मार्गून घेतलेली आहे. आज बसमधून चालली आहे मी, कारण म्हटलं रिक्षा एकटीच आहे तर नको. तिथून मग येऊन पोचली आणि अपूर्वा आणि नम्रता दोघी मिळून त्यासुद्धा आता थोडं बाहेर जात आहेत, कारण लग्नासाठी ना कानातले बांगड्या वगैरे काय जे काही घ्यायचं असतं ते सगळं अजून बाकीच होतं. आणि दुपारीसुद्धा या दोघी गेल्या होत्या शॉपिंग करायला आणि त्यांनी काय काय आणलेलं आहे ते आपल्याला नंतर पाहायला मिळेल. तर आता दोघीसुद्धा चाललेले आहेत, शॉपिंग करून येतील.
हां तरी पहा किती वाजले, नऊ वाजत आलेले आहेत. आत्ता मी आली आणि आल्या आल्या आधी आंघोळ केली, कारण एवढं गरम होत होतं. काल दोन वेळा जाऊन जेवढी मी थकली नव्हती ना तेवढं आज मी एका दिवसात थकली. खूप एकदम ऊन जास्त होतं असं. पण जाऊन आली, मावशीला भेटून आली ना, त्याचा खूप आनंद आहे. आणि नम्रताने आली, मी आली तर पाहिलं नम्रता चपात्या करत होती, चपात्या वगैरे तिने करून ठेवलेल्या आहेत.
आणि आता ती गेली अप्पूबरोबर खाली पुन्हा मार्केटला. दुपारी त्या शॉपिंगला गेल्या होत्या. रेश्माच्या भावाचं लग्न आहे आमच्या किरणचं, तर त्यासाठी शॉपिंग चाललेली आहे. तर उद्या मी तुम्हाला दाखवेन नम्रताने कोणकोणते कपडे घेतलेले आहेत, कोणते ड्रेस घेतलेले आहेत, कारण आता जराही एनर्जी नाही आहे. तर उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की पहा. आणि चला मग आता मी मस्त अंडी आणलेली आहेत येताना, तर अंड्याचा रस्सा बनवून घेते, कारण मला पण ताकद नाही आता काही करण्याची. शॉर्टकटमध्ये करेन. चला, आणि ब्लॉगचा शेवट इथेच करते. भेटते पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. Bye bye, good night. आणि हो, भरपूर पाणी पिया. खूप गरमी आहे, खूप उन्हाळा वाढलेला आहे, खूप ऊन आहे, तर सगळ्यांनी जास्तीत जास्त पाणी प्या.